एवढे वल्ले हे राहत. अयो बाबू.
ओय पोरा पोरींनो, आले का नवीन ब्लॉग बघायला? काय झालं माहिती का, एक तर लय दिवसाचा ब्लॉग मी टाकीत नव्हतो. आता तसं काय नाही बरं का, टाकायला ना तर मी रोजही टाकीन, पण काम एवढे भयंकर राहते ना, काय करावं काय नाही असं होतं डायरेक्ट. त्यात आता असे काम चालू आहे ना, एक तर शेणखत आणि ते सगळं भरायचंय, त्याच्यामुळे तर मोकार टाइमपास होतोय.
अरे बाबू, हे काय झालं, सगळं चिखल गाळ बाबू.
त्यात एवढं चिडचिडीचं काम म्हणलं का मग तर अजून एक डोकं फोड होती.
अख्खं खत भरलंय, बाकी आता मी नाही भरलं, त्यांनी भरलंय, त्यांच्या कृपेनी होतंय काम बरोबर का हो?
शेणखतात काम करायचं म्हणजे कसं भयंकर काम राहतंय, सगळं अंग उडत ते.
चला ते टेलर बिलर तिकडे न्यायचंय पाहू. दोन गेट, एक तर मोठे इकडून एक आणि इकडून एक, म्हणजे कसं ट्रॅक्टर वगैरे जाण्यासाठीच केलं होतं आम्ही. बाबू अख्खं शीट वल्ल आलं राव. हो जमन ना पण व्यवस्थित, नाही तर नंतर कळंन का ट्रॅक्टर जिकडे जायचं तिकडे गेलाच नाही, भलतीकच गेलाय. ट्रॅक्टर चालू आहे ना हो, हे सेन्सरचे हेच कुठाने हे चालूच होत नाही.
एक तर ट्रॅक्टर वळवायला एवढी एवढीच जागा आहे आणि त्याच्यात जे काय वळवायचं ना तेवढ्याच जागेत वळवायचं. आता त्यात जर थोडी जरी चूक झाली ना म्हणजे एक पोल मोडन नाही तर काही ना काही कुठाना नवीन होणार म्हणजे होणारच. अरे लय काळजी घ्यावं लागते या गोष्टींना. एक तर तो सगळा एवढा एवढा गेट आहे, त्याच्यातून ट्रॅक्टर काढायचं सगळ्यात मोठं हेच टास्क आहे माहिती का.
हॅलो, काय झालं? मागं घ्या, मागं घ्या.
या बाई जे म्हणलं होतं ते झालंच. मला माहित होतं ट्रॅक्टर कुठं ना कुठं गुतणार म्हणजे गुतणारच.
थांबा थांबा, रिवर्स घ्या, रिवर्स घ्या, रिवर्स घ्या.
अरे कसा तरी कुठून तरी काहीतरी कुटाने करून तर तो ट्रॅक्टर मी काढला होता. आईला काय ड्रायव्हर काय आपला सोप्पा आहे काय?
ट्रॅक्टर बंद पडला बा आपला.
एवढंच नाही अरे, 4-5 वेळा तर ट्रॅक्टर आरामशीर बंद पडला असेल माझ्याकडून. पण ट्रॅक्टरला काय झालतं का त्याला गार वाजलं होतं का त्याचंच त्याला माहिती भो. 4 वेळा तो ट्रॅक्टर पुढं घे मागं घे, पुढं घे मागं घे, ते मला काय करायचं होतं ते कोणी सांगा ना, मी माझ्या मनातच चालून द्यायचो.
इथं लावा इथं. हो याला
बाबा बोलले विषय संपला, बाबा जिथं म्हणतील तिथंच ट्रॅक्टर लावायचा.
जाऊ द्या. हा, बस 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 बस.
ट्रॅक्टर बिक्टर लावलाय आता. आता सगळं शेण वगैरे खालू काढून घ्यायला लागन. एक तर सकाळी सकाळी सुटल्यापासून काम सुरू झालं, त्याच्यामुळे जे एक तर जेवण पण मी केलेलं नव्हतं.
भूक लागली, पहिले जेवण करून घेतो. काय माहिती भाकरी व्हायला आहे का नाही.
खरं लय भूक लागलेली, भाकरी खरंच व्हायला असेल तर लय बरं होईन.
त्यांचं वेगळंच काहीतरी चाललंय. नानची व्हिडिओ शूटिंग नाही राहिला आहे तुला का बरं नाही करमत?
आजीला कसलं भलतंच टेन्शन आलं होतं, मला काही कळत नव्हतं. आजी म्हणत ते असं झालं तसं झालं, म्हणलं काय भो टेन्शन बिलकुल नाही घ्यायचं भो.
झालं मग काय? हा का?
आपलं एवढं चॅप्टर नाही.
चॅप्टर नाही काय मी?
काय हो तू, तुला कुठं तुला म्हणते चला आम्ही फिरायला येतो का चालला. फिंदऱ्यांना तर पारा लई लाडच नको देऊन फसवती बरं का तुला. मी तिला एखाद्या घाटात.
घाटात नेऊन काय करते?
काय नाही, त्यांच्या राहते बाई पोर टोळ्या काही लई चापरण तुला वागायला लागून लई. आणि नानाचं म्हणतो नाही हो, तिथं नाही राहायला जमणार.
एक तर डाळिंब तोडायचे, त्याच्यामुळे ते कॅरेट वगैरे लागन. आपली काळी चप्पल घातली आणि मस्त आता म्हणलं चला दिवसभर कामच काम आहे आपल्याला बी. पिकअपची वगैरे गरज पडतच नाही, डायरेक्ट आपल्या बोलेरो आहे ना त्याच्यात शीट बीट काढायचं आणि त्याच्यात सगळे कॅरेट टाकायचे, एकदम कामरापट मध्ये चालत आहे. होय पण तसं बी ना मला कॉलेजला जायचंय आणि रोज कसं गोटा म्हणा गाया म्हणा काही ना काही गिन्नी गवत म्हणा कामं चालू राहायचे. त्याच्यामुळे ना मला हे गायांची तर एवढी भयानक आठवण येणार आहे ना. मी जर गाया पिळत असेल ना तर गाया डायरेक्ट माझ्यापाशी येऊन उभ्या राहत्या माहिती का, त्यांना लय प्रेम वाटतं माझ्याविषयी. आता सगळ्यांना माहितीच होतं ना मला कॉलेजला जायचंय. बाबां ते काय म्हणले, आता एक काम कर तू ना पहिला गाया बी आण सगळ्या सगळ्या आपण ना धुवून काढू. म्हणलं मस्त आहे मस्त आहे, चला आपण शेवटच्या दिवशी, माझा जसा शेवटचा दिवस आहे सगळ्या गाया वगैरे धुवून काढू, काय अडचण नाही. गाया बिया सगळ्या धुवून झाल्या, त्याच्यानंतर आता कॉलेजला जायचं म्हणलं मग बॅगीन ते पण भरावं लागेल ना, सगळं बॅगी वगैरे सगळं आवरलं.
भरपूर सामान आहे तसं माझ्याकडं, मेन म्हणजे फाईल आणि ते ट्राय करेल तर मी त्यांना इकडंच ठेवेल, कारण की डॉक्युमेंट्स आणि ते राहते त्याच्यात, उगाच फाटलं बिटलं ना डॉक्युमेंट्स तर पोंग्या व्हायला बसलाय माझा. अरे यार पद्धतशीरचे डॉक्युमेंट नीट बसती पण नाही बाय, चेन तर लागायला पाहिजे होती ना कमीत कमी यार.
मला वाटलं मला सगळे बॅग भरता येईन, पण कायच काय ते मला वाटलं का मम्मीलाच भरून द्यावं लागेल सगळे बॅग. चला बॅग वगैरे फायनली पॅक झाली. म्हणजे ही बॅग वाटते ना एवढी छोटी आहे, पण ती लई मोठी बॅग आहे. तशी लई छोटी आहे पण तशी लई मोठी, काय बोल राहिलो काय मला कळना. बाकी हे एवढं सामान राहिलेलं आहे आणि हे तर चला वरच्या वर आहे जे रेग्युलर यूजमध्ये लागतं. पण यार सामान जास्त होतं आणि एवढं एवढंच बसलं, मग आता काय करावं, मला काय डोकं चाला ना. आता जेवढं घेतलंय तेवढं घेतलंय.
आणि जायचं म्हणलं त्यात मायकून गाडी पण धुवून घेणारच होते, तर चला म्हणलं गाडी वगैरे सगळं धुवून काढतो मी.
मग आता आपण गाडी धुवून राहिलोय म्हणले हो, मग नको का थोडं काही सगळ्यांना कळायला पाहिजे आपण गाडी बिडी कसं काय धुतोय काय. गाडी धुवून राहिलोय आणि गाडी पण न्यायची कुठे आहे गाडी? पुण्याला काय? पुण्याला काय? कधी? कोणाला तुम्हाला काय विशेष हो? हो खरं सांगा, खरं जाणार तुम्ही?
हे जग्गू भाऊ मनोज भाऊ आपल्याला मदत करायला आलेले होते कामांमध्ये, पण आता ते मला म्हणत होते का नाही आम्ही जाणार आहे. अरे बाबो म्हणलं आता अवघडच होईल आपलं.
मला एवढं सांगा कुठं फिरायचं? मला नाही ना फिरायला मग. चला ते म्हणते फिरायला जायचंय तुला नेतो, मग त्यांच्या वशिले आपल्याला जाता येईल थोडंफार. आणि गाडी चालवायची मी म्हणत होतो ना मला तर पहिल्यापासून मला गाडी चालवता येते. बाकी श्रीरामपूर, संगमनेर, पारनगर सगळी सगळी पर्यंत चालवेल मी गाडी. आम्हाला भिजाव 100 का अवघड होईन.
अयो मुंग्या चावली इथले मुंग्या ए बाबू.
अरे काळ्या मुंग्या तरी ठीक होत्या, ह्या डायरेक्ट लाल मुंग्या होत्या. चावल्या तर असं भयंकर होतंय ना का काय करावं काय नाही असं होतं डायरेक्ट.
का आता पाईप घेऊ का मी डायरेक्ट तिकडून? नाही तर इकडच्या बाजून तर गाडी मागे घ्यावं लागेल का?
नाही नाही.
नाही ना?
या बाई एक तो हा जो नळ आहे ना त्याला किती वेळा मोडला असेल तो आमचाच आम्हाला माहिती आहे भाऊ.
मोडायचं नाही तर पाईप प्रवास आहे. बरोबर थोडासा दूर लागा.
हिशोबाने पाहायला गेलं तर गाडी कमी धुवायची आणि तिच्यावर पाणी जास्त मारायचं हेच चालू राहतंय माझं. तसंच प्रेशरने पाणी जर मारलं ना तरी गाडी चकाचक मध्ये धुवून होती बरं का.
भिशांबर का तुम्ही आंघोळ करायची का? भिजू का तुम्हाला डायरेक्ट असं? नाही ना.
अहो काय होतं तसं बी म्हणलं तुम्ही एक तर आंघोळ केलेली नाही, तशी बी इकडे आंघोळ केलं होतं एकच काम होऊन जाणार ना.
चला गाडी वगैरे धुतली यांनी एकदम फ्रेश. आधी लई म्हणजे नाही का पार पुरा गाळ बीळ लागला होता, आता कुठं जाऊन ती एकदम सुंदर परी दिसू राहिली आपली, है ना जगू भाऊ? चला चला चला.
गाडीला कसं आपण पुसून विसून घेतो, हे करतो ते करतो, माझं तसं नसतं, फक्त पाणी फेकायचं आणि बस काम झालं.
तर पार पाणी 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 झालं हो. त्यावर राहिलं वाटतं टायर या इकडून. थांबा टायर वगैरे राहिले आपण ते पण थोडस धुवून घेऊ. असं निघतंय लगेच. वरून एक तर पाऊस पडून राहिलाय, खालून आम्ही गाडी पण धुवून राहिलोय. अवघड आहे राव. पावसात भिजायला ठेवली असती तरी धुवून निघली असती ना, पण आता ती काढाना नसती एवढी व्यवस्थित धुली. वरून जे पाऊस पडताना लयतले वरचा एरिया धुला असता.
यायला मला तेच वाट राहिलं बरं का, एखाद तास उभी केली असती गाडी तशी धुवून निघली असती.
काम करतो मी थोडी ना तिकडे लावतो गाडी. आणि मला काय वाटलं का कॅमेरा चालू होता आणि अख्खं मी गाडी आणली इकडं आणि नंतर कळालं का कॅमेरा बंदच होता. असा पानचटपणा झालाय आता.
आता गाडी धुतली म्हणले तिची ड्राईड वगैरे घ्यायला नको का?
मी नाही धुतली तशी. या पाय गाळ गाळ दाखवा काय भयंकर आहे. एक तर रोडच लय खराब आहे आणि गाडी आत्ता धुली त्याच्यामुळं जर जोरात पळवली तर गाडी अख्खी खराब होईल. जगू भाऊ मग मला हाणायला बसले, म्हणतील मी आत्ताच गाडी धुली आणि तो काय केलं.
जगूभाऊला संघ घेतलं आणि त्यांना म्हणा चला आपण एक पहिले राईड वगैरे मारून येऊ, कारण की गाडी धुतेले म्हणलं नको का थोडस.
परत नाही तर मागाच्या वणी व्हायला बसलंय ना.
नाही नाही, मग बंद होत ती खिशात टाकलं झालं ते.
मी गाडी आणली अख्खं झालं आणि नंतर कळालं का हेच बंद आहे म्हणून. बाकी डिझेल वगैरे आहे आता गाडीत, त्याच्यामुळे आपण थोडीशी गाडी चालू शकतोय, काय अडचण नाही. ऑफ रोडिंग होऊ शकते इथं. गाळलंय आहे ना, मग आपण कॅन्सल करू थोडं ऑफ रोडिंग करायचं.
हा.
जगूभाऊला म्हणलं काय खायचं सांगा तुम्हाला मी घेऊन येतो मला. इथं तर फनी विषयच होऊन गेला भाऊ. त्यांना म्हणतो द्या काहीतरी भूक लागली खायला द्या, तेव्हा नसते म्हणायचे अरे नेमकं काय देऊ हे देऊ ते देऊ. म्हणलं अहो जे तुमच्याकडे चांगले ते तर द्या कमीत कमी खायला.
चालतं आम्ही फक्त बिस्किटचे पुडे ते घेतले, बाकी तसं आम्हाला काही घ्यायचं नव्हतं एवढं. आणि गाडी आत्ता धुली त्याच्यामुळे थोडासा चक्कर वगैरे घेत होतो. बाकी बिस्किटचा पुडा फुटत नव्हता मला, ते देणारे पुढून. आता बाबांची गाडी काय मस्त आहे ना, अशी घ्यावं का जगूभाऊ आपल्याला एखादी?
हम्म.
त्यात घरी येऊन पाहतोय तर बाबांनी त्यांची काहीतरी खोलपेटिंग चालू होती ट्रॅक्टरची. ट्रॅक्टरला काहीतरी झालं होतं, म्हणलं चला चालू द्या.
तर या बाई एवढे वल्ले हे राहत. अयो बाबू, वाटुळे रे भाई.
मी माझ्या मित्रांसोबत जरा ट्रेकिंग वगैरे करायला गेलतो, तिथं 4 वेळा पडलेलो आहे, ते बी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार. त्याच्यामुळे do subscribe आणि इन्स्टाला Aditya Dereला फॉलो करून घ्या, इथं सबस्क्राईब करून घ्या. बाय, लाईक पण करा.